नमस्कार, आज मी मिक्स भाज्यांचं लोणचं दाखवणार आहे. आता डिसेंबर महिन्यात भाज्या भरपूर चांगल्या येत आहेत. मी इथं फ्लॉवरचे तुरे, मटार, गाजर आणि मुळा घेतलेला आहे. त्याशिवाय त्याच्यामध्ये घालण्यासाठी लिंबाच्या फोडी केलेल्या आहेत, मिरची आणि आलं त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर प्रथम इथं मी गॅसवर तेल तापत ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मोहरी तडतडली आणि जिरं घातले आणि थोडे बडीशेप घातलेले आहे आणि त्याच्यावर ह्या सगळ्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या परतून घेते. त्यातला ओलावा निघून जावा हा या पाठीमागचा उद्देश आहे. सगळ्या भाज्या तीन ते चार मिनटं चांगल्या वाफून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आकाराने पण कमी होतात आणि भाज्यांचा रंग बदलतो. इथं मी त्याच कढईत तेल घातले आणि ते तापवलेले आहे. त्याच्यामध्ये हिंग आणि हळद घालून फोडणी केलेली आहे. आता ह्या तेलामध्ये मी तिखट पावडर घालणार आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे आणि काश्मीरी लाल पावडर दोन चमचे मी घातलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा मेथी डाळ आणि दोन चमचे मोहरीची डाळ घातलेली आहे आणि ही फोडणी गार करण्यासाठी मी ठेवलेली आहे. आता ह्या ज्या आपण वाफून घेतलेल्या भाज्या त्या मी एका कुंड्यात काढलेल्या आहेत. त्याला सगळ्याला मी मीठ लावून घेतलेलं आहे आणि मीठ घालून भाज्या एकत्र केल्या आहेत. त्याच्यावर दोन लिंबांचा रस मी पिळून घेते आहे. लिंबामुळं चव छान येते आणि टिकायला पण मदत होते. त्याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं गोडपणा येण्यासाठी साखर घालते आहे. ही आपल्या चवीप्रमाणे घालायची आहे. त्याच्यानंतर परत एकदा भाज्या सगळ्या एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये गार केलेली फोडणी मी आता घालणार आहे. ही फोडणी तुम्ही बघाल तर इतका सुंदर रंग आलेला आहे, त्याच्यावरून खाराचा रंग कसा येणार ह्याची कल्पना आपल्याला येते. आता ह्या भाज्या सगळ्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत. छान खार सुटलेला आहे आणि स्वादिष्ट रसरशीत असं भाज्यांचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.